उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उलवे नोड येथे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या रॅलीचे जोरदार स्वागत. दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी उरण विधानसभा मतदारसंघात आमदार महेश बालदी यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांचे गव्हाण जिल्हा परिषदमध्ये उलवे शहरात महायुतीच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी भाजप विभागीय अध्यक्ष अमर म्हात्रे, शिवसेनेतर्फे गव्हाण विभागीय प्रमुख प्रभाकर पाटील, उलवे शहर प्रमुख ॲडव्होकेट भरत देशमुख, संपर्क प्रमुख राजन म्हात्रे, तर राष्ट्रवादीच्या अजित गटाचे अध्यक्ष संतोष काटे, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल पाटील, शिवसेना महिला आघाडीच्या प्रमुख श्रीमती नंदिता म्हात्रे, सौ श्वेता पाटील, ॲडव्होकेट ऐश्वर्या पाटील, सौ सुषमा कोळी, सौ सुवर्णा कोळी व सहकारी मान्यवरांनी उमेदवार बारणे यांचं जोरदार स्वागत केलंय. यावेळी आमदार महेश बालदी, उपजिल्हा प्रमुख अतुल भगतही उपस्थित होते. यावेळी खासदार आप्पा बारणे यांना त्यांच्या विजयासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. aapla maharashtra 24 साठी सुनील ठाकूर, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.